त्यांची सेवा सादर करत आहेत. मंडळी, तुम्ही सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये दादांचं स्वागत करायचं आहे, विनंती आहे. ते खूप मोठे रेकॉर्डिस्ट आहेत, रेकॉर्डिस्ट, पण त्याचं त्यांना थोडंही घमेंड नसताना या माझ्या छोट्याशा पार्टीमध्ये येऊन त्यांनी सर्वांचं मनोरंजन केलं, त्याबद्दल मी त्यांचे ऋणी आभारी आहे. धन्यवाद. मी विनंती करते की दादांनी गाणं सादर करायचं आहे सुंदर.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या कोमलताईसाठी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण आज एवढ्या मोठ्या स्टेजच्या आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे, तरीही आतापर्यंत असं कधी झालं नाही की त्यांनी एखाद्या गावात कलाकार आला आणि त्या कलाकाराला असा त्यांनी कधी संधी दिली नाही, असं कधी होऊ शकत नाही. अगदी तुम्हालाही कळत असेल की त्यांचा स्वभाव किती साधा आहे आणि राहणीमान किती साधा आहे, तुम्हाला सुद्धा माहित असेल. तर इतक्या सुंदर सुंदर गुणी कलाकार आज आपल्या या ठिकाणी आज लाभलेले आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आमच्या कोमलताईसाठी, जोरदार टाळ्या. हा, ये बात आहे. माझे गुरुवर्य आदरणीय चंदनजी कांबळे यांनी आम्हाला शिकवलेलं आहे की कार्यक्रम जिथं असेल तिथं लाईव्ह गायचं, काहीतरी वातावरण तयार करायचं, माहोल तयार करायचा.
क्या बात? बरोबर.
म्हणून या ठिकाणी एक सुंदर असं गाणं या ठिकाणी गातोय. लक्ष असावं, जर गाणं आवडलं तरच मला या ठिकाणी टाळ्या वाजवायच्या आणि जे काय बक्षीस असेल आमच्या कोमलताईकडे द्यायचं, मला द्यायचं नाही, कोमलताईकडे बक्षीस द्यायचं. हा, कारण हे बक्षीस मला भुगे परिवाराकडून मिळणार याची मला खात्री आहे.
हो.
लय पावर हाय बघा भुगे आडनावात.
नावात नावात किशोर साळवे.
हा, ये बात आहे. हा बर्थडेचा कार्यक्रम आहे, बर्थडेचा, म्हणून सांगायचं आहे.
हो.
लय पावर हाय बघा भुगे आडनावात.
कस काय वाटतंय ठसका?
काय सांगायचंय मला? लय पावर हाय बघा भुगे आडनावात. सरपंच, असा बड्डेच नाही कधी झाला मालुंजे गावात, असा बड्डेच नाही कधी झाला मालुंजे गावात.
बड्डेच नाही झाला कधी मालुंजे गावात. बड्डेच नाही झाला कधी मालुंजे
लय पावर हाय बघा भुगे आडनावात, लय पावर हाय बघा भुगे आडनावात, लय पावर, लय पावर, लय पावर.
करण पाटोळे.
लय पावर हाय बघा भुगे आडनावात, लय पावर हाय बघा भुगे आडनावात. असा बड्डेच नाही कधी झाला मालुंजे गावात, असा बड्डेच नाही कधी झाला मालुंजे गावात. हा.
असा बड्डेच नाही झाला कधी मालुंजे गावात, असा बड्डेच नाही झाला कधी मालुंजे गावात. ओहो. या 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 वहिनी साहेब या, तुम्ही आला पाहिजे जोडीनं.
क्या बात आहे, वा वा वा. आणि झालं काय बघा, गाणं गायला इथं कोमलताई आली,
क्या बात है.
गाणं गायला ही तर कोमलताई आली, गाणं गायला ही तर कोमलताई आली. आता जर पटलं तर टाळ्या पाहिजे मला. अरे गाणं गायला ही तर कोमलताई आली, अरे गाणं गायला ही तर कोमलताई आली, मालुंजाची पब्लिक सारी फिदा ही झाली.
मालुंजाची पब्लिक सारी फिदाही झाली, मालुंजाची पब्लिक फिदाही झाली,
पब्लिक सारी फिदा ही झाली, पब्लिक सारी फिदा ही झाली.
पब्लिक सारी फिदाही झाली, पब्लिक सारी फिदाही झाली.
गाणं गायला ही तर कोमलताई आली, गाणं गायला ही तर कोमलताई आली. सांगायचं काय, गाणं गायला ही तर कोमलताई आली आणि तिनं पब्लिक सारी फिदाही केली.
पब्लिक सारी फिदाही केली, पब्लिक सारी फिदाही केली.
लय पावर, लय पावर, लय पावर, लय पावर हाय बघा भुगे आडनावात, लय पावर हाय बघा भुगे आडनावात.
आणि त्यांनी आईसाठी या ठिकाणी बर्थडे, आईचा बर्थडे आहे, घुगे आडनाव आहे, आईचा बर्थडे आहे म्हणून मला सांगायचं, जर पटलं तर मला सांगा. ते काय म्हणतात की बघा, त्यांच्यासाठी फक्त एक शेर सादर करतो, जर आवडलं तर नक्कीच या ठिकाणी टाळ्या पाहिजे घुगे परिवारासाठी.
ज्योतिताई नाव आहे, ज्योतिताई वहिनी साहेब आहेत, वहिनी साहेब.
ज्योतिताई. अरे डोळे झाकून प्रेम करते ती प्रियसी असते, डोळे झाकून प्रेम करते ती प्रियसी असते, डोळे मिचकावत प्रेम करते ती मैत्रीण असते, डोळे झाकून प्रेम करते ती प्रियसी असते, डोळे मिचकावत प्रेम करते ती मैत्रीण असते, डोळे वाटारून प्रेम करते ती बायको असते, पण डोळे मिटेपर्यंत प्रेम करते ना मित्रांनो, ती फक्त आणि फक्त आपली आई असते, फक्त आपली आई असते, फक्त आपली आई असते.
असते. मैत्रीण असते. Yes.
म्हणून असा बड्डेच नाही कधी झाला मालुंजे गावात, असा बड्डेच नाही कधी झाला मालुंजे गावात. आहा. ओहो! की बघा, लांबून लांबून सारे पाहुणे हे आले, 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 अन कोमलताईच्या गाण्यात रंगून गेले, ताईच्या गाण्यात रंगून गेले, अहो ताईच्या गाण्यात रंगून गेले, ताईच्या गाण्यात रंगून गेले. की सांगायचं काय, ताईच्या गाण्यात रंगून गेले.
क्या बात है!
की आमच्या गुरुजींनी सांगितलं या असल त्या ठिकाणी मोहाल तयार करायचा आणि खऱ्या अर्थाने सगळ्यांना हे गाणं आवडल्याशिवाय राहणार नाही, मला माहित आहे.
बरोबर, बरोबर.
म्हणून सांगायचं आहे, लांबून लांबून सारे पाहुणे हे आले, लांबून लांबून सारे पाहुणे आले, ताईच्या गाण्यात रंगून गेले. लय पावर हाय, लय पावर हाय, बघा घुगे आडनावात, लय पावर हाय, बघा घुगे आडनावात, लय पावर हाय, लय पावर हाय.